पुढे काही शब्दांची स्त्रीलिंगी रूपे दिलेली आहेत. ठीक आहे, आपल्याला प्रश्नचिन्ह दिलेलं आहे, तिथला उत्तर आपल्याला काढायचं आहे, स्त्रीलिंगी रूप आपल्याला शोधायचं आहे. पती पत्नी माहिती आहे आपल्याला, दीर जाऊ माहिती आहे, रेडा म्हैस माहिती आहे, खोंड याच्या विरुद्धार्थी शब्द काय आहे? बघा मित्रांनो, हा शब्द बऱ्याच वेळा बऱ्याच परीक्षेला विचारला गेलेला आहे. खोंड म्हणजे काय? बघा, आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये खोंड म्हणजेच असा तरुण बैल की जो शेतीच्या कामाला उपयोगी यायला पाहिजे, परंतु तो देवाच्या नावाने सोडून दिलेला असतो, शेतीच्या कामासाठी उपयोगी आणला जात नाही. ठीक आहे, आणि मग तो रस्त्याने फिरत असतो. ठीक आहे, आणि चांगला लठ्ठ असतो बघा. मग त्याच्या खोंड जो आहे त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे कालवड, त्याच वयाची गाय, बरोबर आहे. आता हा खोंड शब्द आपल्याला थोडासा ऑड वाटतो, ठीक आहे, किंवा तो प्रमाणित शब्द आहे, पण आपल्या गावाकडे किंवा ग्रामीण भागामध्ये त्याला कठाळ्या म्हणतात, काही ठिकाणी सांड म्हणतात. लक्षात आलंय का? आणि बरेच पालक आपल्या मुलांसाठी हा अलंकारिक शब्द म्हणून वापरतात. आमचा सांड आणखी घरी आलाच नाही, फिरतो आहे. आमचा कठाळ्या काहीच करत नाही, फक्त फिरतो. लक्षात आलंय का? तर तो कठाळ्या सांड म्हणजेच खोंड आणि त्याच्या विरुद्धार्थी, ठीक आहे, म्हणजे स्त्रीलिंगी शब्द जो आहे, ठीक आहे, तो काय असेल? कालवड. खोंड पुल्लिंगी, कालवड स्त्रीलिंगी. Okay, yes.